आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे आहेत आणि ते बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघाचे आमदार आहेत. आता त्यांनी राज्यस्तरीय कृषी महोत्सव त्याच ठिकाणी आयोजित केला होता आणि या कृषी महोत्सवाला देशाचे कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित होते. तर या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मोठमोठ्या घोषणा त्या ठिकाणी केल्या आणि ते अशा मूडमध्ये होते की आपण सर्वांना असं वाटलं की त्यांनी सांगितलं महिलांना दिलं, सगळ्यांना आम्ही दिलं, आता शेतकऱ्याची बारी आली आहे आणि शेतकऱ्यांसाठी मोठी योजना आम्ही घोषित करतो आहोत. त्यानंतर सर्वांना असं वाटत होतं की कर्जमाफीची घोषणा करतात की काय, परंतु त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा केली नाही. त्यांनी दुसरीच एक योजना आणली, पण ती योजना सुद्धा शेतकऱ्यांना कळना झाली आहे की नेमकं आपल्यासाठी योजना आणली, ती योजना नेमकी काय हे सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाला हजारोंच्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. मंचावर होते देशाचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलत होते. अशा याच्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण सांगितली, लाडका भाऊ सांगितला, त्यानंतर अन्नपूर्णा योजना सांगितली, शेतकऱ्यांना आम्ही काय काय देतो ते सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडेंना ते बोलले, मागे काहीतरी बोलले आणि धनंजय म्हटले आणि परत मग पुढे बोलायला लागले ते. त्याच वेळेला असं वाटलं की कर्जमाफीची घोषणा होती काय, परंतु त्यांनी सांगितलं की सगळ्यांना लाडका झालंय, आता माझा शेतकरी लाडका आहे, त्या शेतकऱ्यासाठी लाडका शेतकरी योजना आम्ही आणतो आहोत. आता आपण सर्वांना असं वाटलं की लाडका शेतकरी योजना म्हणजे जसं की या महिलांना महिन्याला पैसे भेटतायत, त्या इंटर्नशिपवाल्या मुलांना त्यांचे पैसे भेटतायत, तशा पद्धतीनं लाडक्या शेतकऱ्याला आता काहीतरी महिना सुरू करतायत का अजून तरी असं शेतकऱ्यांना वाटलं. परंतु तो विषय असा होता की ज्या पद्धतीनं पीएम किसान सन्मान निधी ही देशाची सहा हजार रुपये दोन हजार रुपये हप्त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मिळतात, त्याच पद्धतीनं राज्यानं सीएम किसान सुरू केलेलं आहे, त्याला त्यांनी नमो शेतकरी सन्मान निधी नाव दिलेलं आहे. तर ते दोन हजार रुपये खात्यात जमा झाले का ते त्यांनी तेव्हा कन्फर्म केलं आणि तीच झाली योजना. आणि लाडका शेतकरीमध्ये काय काय, मग सोयाबीन कापूस उत्पादकांना हेक्टरी अनुदान, त्यानंतर ठिबक सोलर याचं जे थकलेलं राहिलेलं रखडलेलं अनुदान, जे काय शेतकऱ्यांचं पेंडिंग अनुदान होतं, जे काय शेतकऱ्यांचे पैसे थांबलेले होते ते सगळ्या पद्धतीचे पैसे हे सरकारनं आता म्हणजे या दोन चार महिन्यातले सगळे पैसे हे सरकार आता ऍट ए टाइम या आचारसंहिता लागायच्या आत किंवा जवळपास वीस ऑगस्ट पासून ते पंधरा सप्टेंबरच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे आणि यालाच आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी लाडका शेतकरी योजना म्हटलेलं आहे. राहिला सुला जो घोषित केलेला आहे तो संपूर्ण पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर जे काय उद्धव ठाकरे आणि devendra fadanvis यांच्या काळातल्या कर्जमाफ्या झाल्या आणि ते पन्नास हजार रुपये प्रोत्साहन पण अनुदान भेटणार होतं जे नियमित भरणार आहेत त्यांना, तर ते सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
आपलं सरकार कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी या तत्वावर काम करते असं मुख्यमंत्री म्हणाले, परंतु आपल्या शेतकऱ्याची कमेंट्समध्ये मागणी काय आहे तर शेतकरी म्हणतात हे काहीच नको आहे आम्हाला, हे सर्व बाजूला ठेवा आणि जे लाडका लाडका करताय ना त्या लाडकाच्या पुढे कर्जमाफी टाका, लाडका शेतकरी कर्जमाफी योजना अशा पद्धतीने करा, तीन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ करून टाका, तुमचे ते अनुदान नको, काहीच नको, काहीच नको आम्हाला, आणि सरळ आमच्या शेतमालाला भाव कसा मिळेल यासाठी प्रयत्न करा, आयात निर्यात धोरणामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी हस्तक्षेप करा, या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. हे तुमचं बाकीचं भीक नको, घामाचं दाम होय, ही शेतकऱ्यांची मागणी आहे. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.